आपण navratri special गव्हाच्या पिठाच्या गुळाच्या kadaknya बनवत आहोत. त्यासोबतच आपण देवीचे दागिनेही बनवणार आहोत. या पद्धतीने तुम्ही जर कडाकणी केली तर अगदी खुसखुशीत बनते आणि अजिबात तेलकट होत नाही. गूळ आणि गव्हाचं पीठ वापरले त्यामुळे हा पौष्टिक पदार्थ आहे. इथं मी पाऊण कप गूळ चिरून घेतलेला आहे. हा देशी गूळ आहे आणि तो आता आपण वितळवून घेणार आहोत. त्यासाठी आपण जेवढा गूळ घातलेला आहे तेवढंच पाणी मी त्यामध्ये घातलेलं आहे.
आणि आपण त्याच्यामध्ये थोडीशी सुंठ
आता हे गॅसवर ठेवून आपण उकळवून घेणार आहोत. याचा पाक बनवायचा नाही, फक्त गूळ वितळेपर्यंत आपण हे गरम करून घेणार आहोत.
थोडीशी सुंठ पावडर घालणार आहे.
आता आपण पाकामध्ये सुंठ पावडर घालणार आहोत, कारण की या पाण्यानंच आपण पीठ भिजवणार आहोत, त्यामुळं हा पाणी सगळ्या पिठाला लागेल आणि सुंठीचा वास पूर्ण पिठाला लागेल आपल्या.
फक्त वितळून घेणार आहोत आपण, गुळाचा पाक नाही करायचा, फक्त उकळून देणार आहोत.
आता गूळ वितळलेला आहे, गॅस बंद करून घेऊ आपण. इथं मी कडाकणीसाठी एक मोठा कप भरून गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि त्याच्या निम्मा आपण डाळीचं पीठ घालणार आहोत यामध्ये. आणि कुरकुरीतपणासाठी आपण छोटे चार चमचे बारीक रवा घालणार आहोत इथं. डाळीच्या पिठामुळं खूप छान टेस्ट येते कडाकणीला. आणि यामध्ये चवीनुसार थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे आपण. हे गुळाचं पाणी मी आता गाळून घेणार आहे आणि यामध्येच आपण पीठ भिजवणार आहोत. सुरुवातीला अगोदर हे पीठ सगळे मिक्स करून घ्यायची, तिन्ही पिठं असतात ती मिक्स करून घेणार आहोत आपण. यामध्ये चवीनुसार मीठ पण घातलेलं आहे. आता आपण इथं मोहनासाठी मी इथं डालडा वापरलेला आहे, तुम्ही तूप वापरलं तरी चालू शकतं. मी चार चमचे डालडा घालणार आहे. डालड्यामुळं आपल्या kadaknya खुसखुशीत होणार आहेत. जर तुम्हाला कुरकुरीत करायच्या असतील तर तुम्ही इथं तेल वापरलं तरी चालू शकतं. तेलामुळं पदार्थ कुरकुरीत होतो आणि डालड्यामुळं पदार्थ खुसखुशीत होतो. आणि एक एकदम कडकडीत असं गरम तेल किंवा डालडा तुम्ही तूप घालायचं आहे आणि पूर्ण पिठाला चमच्यानं असं हलवून घ्यायचं आहे, सगळीकडे लावून घ्यायचं आहे, कारण ते गरम असतं, हाताला भाजू शकतं. आता बऱ्यापैकी आपलं पीठ थंड झालं आहे, तर आता आपण हातानं पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पिठाला सगळीकडे डालडा लावून घेणार आहोत. जोपर्यंत पिठाची मूठ मळत नाही तोपर्यंत सगळीकडे आपण पिठाला डालडा चोळून घेणार आहोत. आणि आता यामध्ये जे गुळाचं पाणी आहे ते टाकून आपण पीठ मळून घेणार आहोत. जसं लागेल तसं तुम्ही पाणी घालत जायचं आहे. इथं मी पीठ थोडं कडकच मळणार आहे, कारण आपल्याला दागिने बनवायचे आहेत, तर त्यासाठी शेप द्यायला लागतो, तर त्यासाठी आपण थोडं मी कडकच पीठ मळणार आहे. त्याचा व्यवस्थित गोळा मळून झाले तर आता आपण त्याला तेल लावून थोडं घेणार आहोत. तेलाचा हात लावून थोडंसं मर्दून घ्यायचं पीठ. पीठ छान मळून झालेलं आहे, तर आता आपण झाकून ठेवणार आहोत. हे झाकून एक तासभर तरी आपण ठेवणार आहोत. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन येत राहील आणि तुम्हाला असेच नवीन नवीन पारंपरिक पदार्थ पाहता येतील. आता पीठ भिजवून एक तासभर झालेलं आहे, तर आता आपण कडाकणे करायला घेणार आहोत. त्या अगोदर आपण पीठ छान मर्दून घेणार आहोत.
यामध्ये गूळ असल्यामुळं पीठ थोडं कडक झालं आहे, तर आपण छान मर्दून घेऊया आणि त्याच्या गोळ्या करणार आहोत. तुम्हाला जशा हव्या तशा तुम्ही गोळ्या करून घ्यायच्या आहेत. मला जेवढ्या हव्या आहेत तशा मी गोळ्या करून घेणार आहे. इथं मी थोडं तेलाचा हात लावून पीठ मऊ करून गोळ्या करून घेणार आहे. चला तर आपल्या खुसखुशीत अशा आपण कडाकणी लाटायला सुरुवात करूया. इथं मी पोळपाटावर कडाकणी लाटत आहे. कडाकणी ही पातळच लाटायची. इथं मी शेप द्यायसाठी काय केलेलं आहे, एक डबा घेतलेला आहे की जेणेकरून एकसारख्या आपल्या kadaknya दिसल्या पाहिजेत, म्हणून मी इथं शेप देण्यासाठी एक डब्याचं झाकण किंवा डबा तुम्ही वापरू शकता की जेणेकरून आपल्या कडाकणी एकसारख्या दिसतील, म्हणजे माळेमध्ये पण छान वाटतील. या कडाकणी फुगू नयेत म्हणून आपण त्याला काय करायचं आहे, वरून असे फोकनं टोचे मारून घेणार आहोत की ज्यांना आपल्या कडाकणी कडकडीत अशा झाल्या पाहिजेत. कडाकणीचा अर्थच कडकडीत असा होतो. आपण आता या कुरकुरीत किंवा खुसखुशीत म्हटल्या तरी चालू शकतात. आणि त्याला आपण एक होल पाडून घेणार आहोत जेणेकरून आपल्याला माळेमध्ये ओवता येईल असं, कारण की तळल्यानंतर त्या कुरकुरीत होतात आणि त्याला होल पडत नाही, म्हणून तळायच्या अगोदरच असं होल पाडून घ्यायचं कडाकणीला. तर मी अशाच पद्धतीनं सगळ्या माझ्या नऊ कडाकणी लाटून घेणार आहे. अगोदर कडाकणी लाटण्या अगोदरच मी तेल तापत ठेवलेलं होतं. तर आपण कडक तेल कडक झाले का पाहूया. त्यासाठी एक गोळी टाकून पाहिलं, गोळी लगेच वर येते म्हणजे तेल तापलेलं आहे. परंतु कडाकणी अगदी मीडियम गॅसवरतीच तळायची. लगेच गॅस आपण कमी करून घेणार आहोत आणि गूळ असल्यामुळं जास्त गरम तेलामध्ये नाही तळायची. एका बाजूनं कडाकणी भाजली की अलवारपणे उलटी करून घेणार आहोत आणि अशा गुलाबी रंगावरती आपण सगळ्या कडाकणी तळून घेणार आहोत. तर तुम्ही अशा नवरात्रीमध्ये याच पद्धतीनं क कडाकणी करून पहा, अगदी छान कुरकुरीत खुसखुशीत अशा कडाकणी बनतात. माझ्या मुलींना तर खूप आवडल्या, तुमच्या मुलांना आवडतात का नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. या कडाकणी कमी गॅसवरती छान अशा लालसर रंगावर आपण तळून घेतलेल्या आहेत सगळ्या. चला तर आपण देवीचे दागिने बनवून घेऊया. त्यासाठी मी त्या पिठातीलच अशा गोळ्या करून लांब लांब अशा आकाराचे शेप देऊन वेणी बनवून घेणार आहे सुरुवातीला. नंतर आपण इथं बांगड्या बनवलेल्या आहेत. त्यासाठी असा एक रोल लांब करायचा आणि अशा गोल सर्कलमध्ये बांगड्या बनवून घेणार आहेत. मी इथं दोन बांगड्या बनवून घेतलेल्या आहेत आणि इथं जोडवी बनवलेत आपण. बोटाच्या शेपची मी चार जोडवी तयार केलेली आहेत. आणि इथं आपण मणी मंगळसूत्र बनवले, त्यासाठी चार मणी आणि एक वाटी असं आपण बनवलेलं आहे. इथं फणी पण आपण बनवलेली आहे. आपल्या देवीचा सगळा साज बनवून झालेला आहे. तर ते कमी गॅसवरती थोडं आपण तळून घेणार आहोत. तर सगळ्या कडाकणी आणि देवीचे दागिने तळून झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. परत भेटू एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.